श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे नवरात्रोत्सव काळामध्ये सलग 10 दिवस श्री दुर्गामाता दौडचं आयोजन सालाबादप्रमाणे यावर्षी देखील करण्यात आलं. यासाठी भगवा फेटा, पांढऱ्या टोपीसह तरुण, ज्येष्ठ महिला, पुरुष, मुली सहभागी होत आहेत. तळोदा शहरामध्ये नवरात्रोत्सवानिमित्त घटस्थापना ते विजयादशमी दरम्यान सकाळी भल्या पहाटे भगव्या झेंड्याच्या नेतृत्वाखाली श्री दुर्गामाता दौडचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील शहरातील विविध भागात आणि ग्रामीण भागात प्रतापपूर या ठिकाणी सलग 10 दिवस दौड निघते. विजयादशमीच्या दिवशी विशेष दौड काढली जाते. या दौडमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे करण्यात आलं. सन 2015 पासून सुरू झालेली ही परंपरा आता उत्साहात रुजली आहे. राष्ट्रभक्तीची भावना जनतेत जागृत व्हावी, देशभक्ती वृद्धिंगत व्हावी, तसेच आदिशक्ती भगवतीपाशी सामूहिक प्रार्थनेचा संकल्प व्यक्त व्हावा या उद्देशानं दौडचं आयोजन केलं जातं. सहभागी बांधवांनी भगवा फेटा किंवा पांढरी वारकरी टोपी परिधान करावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. शहरात पहिल्या दिवशी दौडला ठाणेदार गल्ली परिसर या ठिकाणाहून सुरुवात झाली. 22 सप्टेंबरला 5:30 वाजेला ही दौड प्रारंभ झाली आहे. 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान भोई गल्ली, लक्ष्मी माता मंदिर, काकाशेठ गल्ली, नवीन वसाहती, मोठा माळीवाडा महाविद्यालय रोड, दत्त मंदिर, मराठा चौक अशा 10 ठिकाणी दररोज सकाळी काढली जाणार आहे. दररोजचं नियोजन एक दिवस आधी कळवण्यात येईल असं आयोजकांकडून सांगण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.